नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
तर आज आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर मा प्रामुख्याने दोन तीन गोष्टी आपल्याला ज्या मेजर आपल्या योजना आहेत त्याच्यामध्ये प्रगतीसाठी आपल्याला चर्चा करणे आणि माहिती देणे आणि त्याचबरोबर उर्वरित लाभार्थ्यांचं ज्यांचं लाभ प्रलंबित असेल त्यांना आवाहन करणे, असे दोन तीन आमचे आज प्रयोजन आहे आपल्या ह्याचं. तर सर्वात महत्त्वाचं आनंदाची बाब म्हणजे आपला जो आकांक्षित जिल्ह्याचा जो कार्यक्रम आहे तर त्याच्या साधारण दोन हजार अठरापासून तो सुरू झालेला आहे. तर आपला जो जिल्ह्याचा त्याच्यात कसं असतं की दर महिन्याला तुम्ही जी काय प्रगती करता वेगवेगळ्या योजनांमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला यापूर्वी माहितीच आपले जे साधारणतः पाच मेजर त्याचे इंडिकेटर्स आहेत, हेल्थ आहे, एज्युकेशन, ॲग्रिकल्चर, फायनान्शियल इन्क्लुजन आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर. तर ह्याच्यामध्ये तुमच्या दर महिन्याला जी काही आकडेवारीमध्ये इम्प्रूव्हमेंट होत असते त्याच्या अनुषंगानं दर महिन्याला डेल्टा रँक म्हणजे मागच्यापेक्षा किती तुमची प्रगती झाली as compare to last month. तर ह्याच्यामध्ये साधारणतः आणि त्याच्यामध्ये काय असतं की त्या पाचची एक रँकिंग असते आणि एक ओव्हरऑल रँक असतो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक त्या पाच पॅरामीटर्सच्या त्याच्यामध्ये खूप सारे सब पॅरामीटर्स आहेत, तर त्याची प्रगती तुमची त्या महिन्यामध्ये किती झाली, त्याला प्रत्येकाला साधारणतः एकशे बारा जिल्हे आहेत, त्याच्यानुसार एकशे एक ते एकशे बारा अशी आपली रँकिंग होते. आणि त्याच्यानंतर मग त्याची एक ॲव्हरेज रँकिंग ज्याला म्हणू आपण, ती ती एक ॲव्हरेज रँकिंग ज्याला म्हणू आपण किंवा कंपोजिट स्कोअर म्हणतात त्याला, तर ती रँकिंग होते. तर साधारणतः दोन हजार अठरापासून आपल्या जिल्ह्याची जी हायेस्ट डेल्टा रँक जो होता, म्हणजे हायेस्ट आपला जो त्या महिन्याचा परफॉर्मन्स हा हा आठ होता माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार किती दोन हजार अठरा का एकोणीसमध्ये या वर्षीच होता. तर त्या वर्षी आनंदाची बातमी की आपला आत्तापर्यंत हायेस्ट रँक डेल्टा रँक तीन, तो आता ह्या महिन्याचे आपण मागच्या महिन्यातले आपल्या जे आपण क्लोज केलेला आहे साधारण म्हणजे जुलै जुलैचा एंडचा जो डेटा आपण क्लोज केलेला आहे, जुलैपर्यंत फीड केला हा
नाही सर, त्यांनी आचारसंहितेमुळे मार्चचा पब्लिश केला नव्हता, मार्चला
ठीक आहे ठीक आहे म्हणजे हा आपला जो पूर्ण डेटा आहे आपण मार्चच्या एंडपर्यंत आपण जो क्लोज केलेला डेटा आहे तर त्याचा ओव्हरऑल डेटा आपल्याला म्हणजे ऑल टाईम आपला जो हाय आहे तो म्हणजे आपला एकशे बारामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आपला सगळ्यात चांगला आहे तो बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, याच्यामध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटीचे इश्यू आहेत, त्यानंतर आपल्या मेजर त्यात जे आपली ग्रोथ झालेली आहे आणि सी एस सी सेंटर आहे आणि आणि त्यामध्ये घरकुलांचं बांधकामाचं पूर्णत्वाचं प्रमाण, हे दोन तीन मॅटर बऱ्यापैकी आपली मेजर इम्प्रूव्हमेंट झाली. त्याच्यामुळे आपला जो डेल्टा रँक आहे तो एक आहे है ना. आणि मग ह्याचा काय ॲडव्हान्टेज काय असतं की जसं मागं तुम्ही बघितलं की जर आपला पहिल्या टॉप पाच दहामध्ये जर नंबर केला तर त्याला इन्सेंटिव्ह फंड जे असतात पाच कोटी दहा कोटी जे डिपेंडिंग ऑन ते गव्हर्नमेंट आपल्याला इश्यू करतं, तर ते आपल्याला ते एक आहे. आणि मेन म्हणजे आपल्या काही पॅरामीटरमध्ये प्रगती होते आणि त्याच्या अनुषंगाने आपला बरेचसे इन्सेंटिव्ह फंड पण प्राप्त होतो ना, लगेच प्राप्त होत नाही, ते जसं जसं आपलं रँकिंग होतं त्या बेसिसवर आपल्याला ते इश्यू करतात. त्याच्यामध्ये हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जसं तुम्हाला सांगितलं की हे सी एस सी सेंटर सगळीकडे झाले. त्यानंतर घ घरकुलांचं पूर्णत्वाचं प्रमाण आणि इंटरनेट सर्व ग ग्रामपंचायतला, त्याच्यामुळं आपला बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर फर्स्ट रँक आलेला आहे. त्याचबरोबर हेल्थ अँड न्यूट्रिशनमध्ये मातांमध्ये असलेल्या ॲनिमियाचं प्रमाण, त्याचं रिपोर्टिंगचं प्रमाण आणि त्याची तपासणी, याच्यामुळे तो आपला थर्ड रँक आहे हा. आणि ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा चौथा आलेला आहे. फक्त
सर, माता माता काय म्हणत माताचं?
एक मिनिट बघा, percentage of pregnant woman having severe anaemia treated against, म्हणजे किती माता आयडेंटिफाय झाल्या ज्यांचं हिमोग्लोबिन कमी होतं, दहापेक्षा कमी, सातपेक्षा कमी, आणि त्यांना आपण मग आयर्नची ट्रीटमेंट दिली. एक तर सातच्या खाली असेल तर आपण I V D देतो आणि जर असं ओरल देतो तर ओरल ट्रीटमेंट आपण आयर ओरल आयर्न आणि फोलिक ॲसिडचे टॅबलेट देतो. तर त्यांना किती ट्रीटमेंट किती, आता आपला जो आपण मार्चला जो अपलोड अपलोड केलेला आहे डाटा तो नाईन्टी सेवन पर्सेंट आहे. तो जो डाटा त्याच्या अगोदर जो होता जुना डाटा तो आपला बेसलाईन डाटा आहे साठ टक्क्याचा आणि साधारणतः त्याच्यामध्ये आपली बऱ्यापैकी ग्रोथ आहे, त्यामुळं हे दिसतंय. त्यानंतर म्हणजे तुम्हाला जर कम्पॅरिझन करायचं असेल ना तर आपल्याला कळतं की ही जी शीट दिलेली आहे डेटा ॲज ऑन एक दोन हजार अठरा एकतीस तीन दोन हजार अठरा तो बेसलाईन आहे आणि त्याच्यामध्ये आजच्या घडीला मग आपला झालेला हे आणि त्याच्यात मग पर्सेंटेज इम्प्रूव्हमेंट दाखवली शेवटच्या कॉलममध्ये. मधलं का पाहायची गरज नाही तुम्हाला. हा जो कॉलम आहे एकतीस तीन हा दोन हजार अठराचा आपली स्टेटस आणि आजच्या घडीला एक हे आहे. आणि मग काय होतं की बाकीच्या इतर जिल्ह्यां एकशे बारा जिल्ह्यांची झालेली प्रगती आणि आपली रिलेटिव्ह म्हणजे डेल्टा रँक म्हणजे काय की पर्सेंटेज ग्रोथ किती झाली तुमची एखाद्या पॅरामीटरमध्ये, त्या पॅरामीटरला एका महिन्यामध्ये किती वाढ झाली त्याच्यानुसार तो येतो. म्हणजे ज्याची जास्त वाढ होती त्याचा हायर डेल्टा असतो. म्हणजे जी कमी ग्रोथ झाली, फॉर एक्झाम्पल आपल्या एज्युकेशनमध्ये आपला एकशे चार रँक आहे, पण त्याच्यात आपली ग्रोथ काय झाली नाही, कारण ते आपल्याकडे जे एज्युकेशनचे पॅरामीटर आहेत त्याच्यामध्ये शक्यतो आपल्याला सॅच्युरेशन झालेलं आहे, ऑलमोस्ट आपलं शंभर टक्के झालेलं आहे. पुस्तक वाटप करणे, ते गणवेश वाटप करणे किंवा फंक्शनल टॉयलेट आहे ते सगळं आपलं झालेलं आहे. त्यामुळं आपला रँक माग आहे, परंतु असं त्याचा इंडिकेट असं होत नाही की त्याच्यावर आपलं काम झालेलं नाही. ह्या म्हणजे मागच्या महिन्याच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्ही किती ग्रोथ केली ह्या महिन्यात, त्याला डेल्टा रँक म्हणतात. जरी आपला एज्युकेशनचा एकशे चार रँक असला तर ते सल ते पॅरामीटर ऑलमोस्ट आपले शंभर टक्के आहे, परंतु तिथं आपलं ग्रोथ व्हायला स्कोपच नाही आपल्याला आता, त्यामुळे तो रँक एकशे चार आहे. परंतु आपला जे मग ओव्हरऑल जे डेल्टा कंपो जे ग्रोथ झालेला आहे, मग आपला जो स्कोअर साधारणतः फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठावन्न होता, तो ओव्हरऑल पॉईंट तीन वाढून एकसष्ट पॉईंट सहा झाला मार्च दोन हजार चोवीसला. आणि मग तो आपला ओव्हरऑल मग इतर जिल्ह्यांच्या कम्पॅरिझनमध्ये आपला जी पर्सेंटेज ग्रोथ झाली ती तीन नंबरची आहे, सगळ्यात चांगली ग्रोथ आहे, त्यामुळे आपल्याला हा डेल्टा रँक थ्री मिळालेला आहे. त्याचबरोबर आपला तुम्ही कुठल्या महिन्यात म्हणला होता एक टॉपर कुठला होता ॲग्रिकल्चर एक रँक कधी आला होता? हां, हे एप्रिल ऑक्टोबर, साधारणतः ह्या ऑक्टोबरमध्ये आपला हायेस्ट जो रँक होता तो आठ होता, पण त्याच्यापेक्षा इम्प्रूव्ह होऊन आपण आता आपला रँक जो कंपोजिट रँक आहे तो तीन आलेला आहे. तर ही एक आनंदाची बातमी होती मला तुम्हाला द्यायची म्हणून एक आज आपण प्रेस बोलवली आहे. डिटेल्स बाकीचे ह्याच्यात दिलेले आहेत. त्यानंतर आपला दुसरा महत्त्वाचा विषय आहे अ, लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अ, आपल्याला नारी शक्ती दूत ॲप, म्हणजे जुनं जे ॲप होतं त्या ॲप ॲपच्या माध्यमातून एक लाख एकोणऐंशी हजारच्या आसपास आपले अर्ज आले. त्यापैकी जवळजवळ एक लाख पंच्याहत्तर अर्ज मंजूर झाले आणि ह्यातल्या मेजॉरिटी लोकांना हे पहिला जो टप्पा होता त्याच्यातल्या एक लाख पंच्याहत्तर महिलांना बऱ्यापैकी तीन हजाराचा दोन महिन्याचा जो हप्ता आहे तो प्राप्त पण झाला. त्यानंतर पोर्टल आपल्याला साधारणतः अ, या महिन्याच्या एक दहा तारखेपासून व्यवस्थित सुरू झालं. त्याच्यावर जवळजवळ एक लाख शहात्तर हजार हजार अर्ज आलेले आणि त्यापैकी जवळजवळ एक लाख सत्तावन्न हजार मंजूर झालेले आणि ती एकदम डेली रोज पंचवीस तीस हजाराचा आपला डिस्पोजल सुरू आहे. त्यांनी साधारणतः मला वाटतं ह्या महिन्याच्या एंडला साधारणतः एक तीस तारखेला नागपूरमध्ये मोठा प्रोग्राम आहे, जसा पुण्यामध्ये झाला तसाच प्रोग्राम शासनाचा आहे. त्यावेळी उर्वरित सर्व महिलांना म्हणजे ऑलमोस्ट आपल्या जवळजवळ तीन तीन लाख तेहतीस हजार आणि अजून हे साधारणतः पुढच्या दोन तीन दिवसात होणारे जे अप्रुव्हल आहे म्हणजे जवळजवळ हे तीन लाख छप्पन हजार, त्यापैकी जवळजवळ मला वाटतं की तीन चाळीस तीन लाख चाळीस हजारापर्यंत आपला जो आकडा जाईल ह्या महिन्याच्या एंडपर्यंत. याच्यामध्ये अ, उर्वरित कुठल्या जर लाभार्थी महिला राहिली असतील तर आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करेल की एका विशेषतः कोणाचा आधार सीडिंगचा काही इश्यू आला असेल, काय आला असेल, अ, कोणाचा क्रेडिट झालं नसेल तर त्यांनी अ, आमचे जे बी डी ओ कार्यालय आहे त्यांच्याशी संपर्क साधावा. हां, आणि याच्यामध्ये आपल्याला सध्या जे पर्सेंटेज अप्रुव्हल जे आहे तर ते आपलं सध्या राज्यात एक नंबरला आहे. म्हणजे जेवढे अर्ज प्राप्त आणि त्याच्यावर ॲक्शन घेणे ह्याच्यामध्ये आपला राज्यामध्ये एक नंबरला सध्या आपलं पर्सेंटेज आहे.
यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.